17 हजारांची लाच स्वीकारताना तलाठी आणि महसूल सहाय्यकास अटक करण्यात आली आहे.
ऐश्वर्या धनाजी शिरामे, पद तलाठी वर्ग 3, नेमणूक सज्जाताड सौंदर्य, तहसील कार्यालय बार्शी अंतर्गत, तसंच रवींद्र आगतराव भड, पद महसूल सहाय्यक वर्ग 3, नेमणूक तहसील कार्यालय बार्शी यांनी तक्रारदार यांच्याकडे 17,000 रुपये लाचेची मागणी करून ही लाच रक्कम आरोपी लोकसेवक ऐश्वर्या शिरामे यांनी स्वतः स्वीकारल्यावरून त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे आलेल्या शेतजमिनीचा महसूल अधिनियम 1966चं कलम 85 अन्वये वाटपत्र होऊन त्यांच्या मुलाच्या नावे होण्याकरता तलाठी कार्यालय ताड सौंदणे यांच्याकडे दिनांक 5 फेब्रुवारी रोजी अर्ज सादर केला होता. या अर्जाच्या अनुषंगानं तक्रारदार पाठपुरावा करत असताना लोकसेवक ऐश्वर्या शिरामे पद तलाठी यांनी प्रस्ताव सादर करून तो तहसीलदार बार्शी यांच्याकडे मंजूर करून त्याबाबतचे आदेश काढण्याकरता स्वतःकरता आणि इतरांकरता असे म्हणून 17,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली आणि ती स्वतः स्वीकारली. यातील लोकसेवक रवींद्र भड, पद महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय बार्शी यांनी ऐश्वर्या शिरामे यांच्या लाच मागणीस संमती तसंच प्रोत्साहन देऊन बेकायदेशीर वर्तन केलं म्हणून यातील लोकसेवक ऐश्वर्या शिरामे पद तलाठी आणि रवींद्र भड पद महसूल सहाय्यक यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा नोंद केला आहे. ही कामगिरी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, डॉक्टर शीतल जानवे खराडे, अपर पोलीस अधीक्षक, विजय चौधरी, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश कुंभार, पोलीस उपअधीक्षक ACB Solapur, तसंच उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक ACB Solapur, police head constable Atul Ghadge, Salim Mulla, Priyanka Gaikwad, Rahul Gaikwad, Shyam Survase यांनी यशस्वीरित्या पार पाडली.